आपल्या देशात शेतकऱ्यांकरता सरकार कायम नवनवीन योजना राबवत असते आणि यापैकी एक योजना म्हणजे प्रधानमंत्री पीक विमा योजना. या अंतर्गत पाऊस, दुष्काळ किंवा कोणत्याही नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांची पिके नष्ट झाल्यास त्यांना आर्थिक मदतही दिली जाते. त्यामुळेच या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना त्यांच्या पिकांचा विमा काढण्याचे आवाहन सरकार नेहमी करत असतं. आता देखील खरीप हंगाम 2024 साठी पीक विमा भरण्यास सुरुवात झाली आहे. पण त्यासाठी शेतकऱ्यांना तुम्हाला एक महत्त्वाचे काम करायचे आहे. 1 रुपयात पीक विमा तुम्हाला भरायचा आहे. हा पीक विमा भरण्यास 18 जून पासून सुरुवात ही झाली आहे. नेमकं पीक विमा भरण्याची अंतिम तारीख किती, पीक विमा बद्दलची संपूर्ण माहिती तसेच विमासाठी कोणकोणती कागदपत्रे लागतात, अर्ज कसा करायचा, कोणकोणत्या पिकांसाठी या योजनेचा लाभ घेऊ शकता याची संपूर्ण माहिती पाहूयात या व्हिडिओ. नमस्कार, मी प्रतीक्षा, AgriCola चॅनल मध्ये तुमचं स्वागत. आम्ही शेतकऱ्यांसाठी विविध पिकांच्या बाजारभावांचे व्हिडिओ हे बनवत असतो. खात्री आहे की तुम्ही चॅनल सबस्क्राईब नक्कीच केलं असेल आणि नसेलही केलं तर आत्ताच करा. बेल आयकॉनही प्रेस करा म्हणजे तुमचा एकही व्हिडिओ चुकूनही मिस होणार नाही. वळूयात पुन्हा एकदा मूळ विषयाकडे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत महाराष्ट्रात खरीप हंगाम 2024 साठी पीक विमा भरण्याची सुरुवात 18 जून पासून सुरू झाली आहे. शासनाच्या www.pmfby.government.in या संकेतस्थळावर करण्यात आली असून याही वर्षी शेतकऱ्यांना आपल्या अधिसूचित पिकांचा विमा भरण्यासाठी केवळ 1 रुपया भरावा लागणार आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेतून मागील वर्षी विक्रमी 1 कोटी 70 लक्ष पेक्षा अधिक शेतकऱ्यांनी आपला पीक विमा भरून या योजनेत सहभाग घेतला होता. याही वर्षी शेतकऱ्यांनी आपला पीक विमा हा वेळेत भरावा असे आवाहन कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी केलं आहे. आता शेतकरी म्हणतील पीक विमासाठी कोणकोणती पिके आहेत तर तेही सांगते. पीक विमासाठी 14 पिकेही समाविष्ट करण्यात आली आहे. त्यामध्ये खरीप 2024 साठी भात, ज्वारी, सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद, मका, बाजरी, नाचणी, भुईमुग, तीळ, कारळे, कांदा या पिकांचा समावेश करण्यात आला आहे. तर या पिकांचा विमा भरण्याची अंतिम मुदत 15 जुलै असून त्यापूर्वी शेतकऱ्यांनी आपल्या पिकांचा विमा भरून घ्यावा असंही कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी आवाहन केलंय. शेतकऱ्यांनो, या योजनेची काही वैशिष्ट्ये आहेत. या 14 पिकांसाठी अधिसूचित क्षेत्रातील शेतकऱ्यांना भाग घेता येईल. अधिसूचित क्षेत्रात अधिसूचित पिके घेणारे म्हणजेच कुळाने अगर भाडेपट्टीने शेती करणाऱ्या शेतकऱ्यांसह सर्व शेतकरी या योजनेत भाग घेण्यास पात्र आहेत. पीक कर्ज घेणाऱ्या आणि बिगर कर्जदार शेतकऱ्यांना योजनेतील सहभाग ऐच्छिक राहील. भाडेपट्टीने शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना पीक विमा पोर्टलवर नोंदणीकृत भाडे करार अपलोड करणे मात्र आवश्यक असणार आहे. त्यासोबतच शेतकऱ्याने लागवड केलेल्या पिकाची नोंद ई पीक पाहणीमध्ये करावी. आपल्या मालकीच्या नसलेल्या जमिनीवर विमा काढणे म्हणजेच उदाहरणार्थ शासकीय जमीन, अकृषक जमीन, कंपनी, संस्था, मंदिर, मस्जिद यांच्या जमिनीवर विमा काढल्यास त्याची गंभीर दखलही घेतली जाणार आहे. अर्ज करण्यासाठी आधार क्रमांक आवश्यक आहे. पीक विम्यातील अर्ज हा आधारवरील नावाप्रमाणेच असावा आणि याकरिता आपले बँक मॅनेजर माहिती देऊ शकतात. विमा अर्ज भरण्यासाठी प्रति शेतकरी CSC विभागास रुपये 40 मानधन केंद्र शासनाने निर्धारित करून दिलेले आहे. ते संबंधित विमा कंपनी मार्फत CSC विभागास दिले जाते. त्यामुळे शेतकऱ्यांनी प्रति अर्ज 1 रुपयाप्रमाणे रक्कम CSC चालकांना देणे अभिप्रेत आहे. विमा संरक्षणाच्या बाबींबाबतीत सांगायचे झाल्यास पेरणीपासून काढणीपर्यंतच्या कालावधीत पिकांच्या उत्पादनात येणारी घट, पीक पेरणीपूर्व लावणीपूर्व नुकसान, हंगामातील प्रतिकूल परिस्थितीमुळे नुकसान, काढणी पश्चात पिकाचे नुकसान, स्थानिक नैसर्गिक आपत्तीमुळे होणारे नुकसान याचा विचार देखील केला जाणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे कोणत्या पिकांना किती मदत मिळते तर तेही सांगते. भात पिकासाठी विमा संरक्षित रक्कम हेक्टरी रुपये 40,000 ते 51,760 रुपये, ज्वारी 20,000 रुपये ते 32,500, बाजरी 18,000 ते 33,913, नाचणी 13,750 ते 20,000, मक्का 6,000 ते 35,598, तूर 25,000 ते 36,802, मूग 20,000 ते 25,817, उडीद 20,000 ते 26,025, भुईमूग 29,000 ते 42,971, सोयाबीन 31,250 ते 57,267, तीळ 22,000 ते 25,000, कारळे 13,750, कापूस 23,000 ते 59,983, कांदा 46,000 ते 81,422 अशी मदत शेतकऱ्यांना मिळणार आहे. या योजनेसंदर्भात अजून माहिती हवी असल्यास केंद्र शासनाचे कृषी रक्षक पोर्टल हेल्पलाईन 14447, संबंधित विमा कंपनी किंवा स्थानिक कृषी विभाग कार्यालयाशी शेतकऱ्यांनी संपर्क नक्की साधावा. अत्यंत माहितीपूर्ण असा हा व्हिडिओ तर शेतकरी बांधवांना देखील नक्की शेअर करा. धन्यवाद.